नमस्कार, MARATHWADA NEWS ELEVEN आपले मनपूर्वक स्वागत. जालनामध्ये एस टी बस टेम्पोची समोरासमोर धडक, दोन प्रवाशांचा जागीच मृत्यू. जालना सिंदखेड राजा रोडवर नावा येथे बस आणि आयशरचा भीषण अपघात झाला आहे. शनिवारी दुपार सुमारास अपघाताची घटना घडली आहे. जालनामध्ये भीषण अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. एस टी बस आणि टेम्पोची समोरासमोर धडक होऊन अपघात झाला आहे. या अपघातामध्ये दोन प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर वीस प्रवासी जखमी झाले आहेत. या अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पोलिसांनी जखमींना तात्काळ रुग्णालयात दाखल केले आहे. या अपघाताचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार जालना सिंदखेड राजा रोडवर नावा येथे बस आयशरचा भीषण अपघात झाला. दुपारच्या सुमारास ही घटना घडली. हा अपघात इतका भीषण होता की या अपघातामध्ये एस टी बसमधील दोन प्रवाशांचा मृत्यू झाला आहे. या अपघातात जवळपास वीस प्रवासी जखमी झाले. या अपघातामध्ये एस टी बस वाहक गंभीर जखमी झाला आहे. अपघातामध्ये एस टी बस पुढील भागाचा चक्काचूर झाला असून अपघातग्रस्त एस टी बस जालन्याकडून बुलढाण्याच्या दिशेने जात होती, तर टेम्पो सिंदखेड राजावरून जालना दिशेने जात जात होता. नावा येथे बस एस टी बस आणि टेम्पोची जोरदार धडक झाली. अपघाताची माहिती मिळताच जालना पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमींना तात्काळ नजीकच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले. जखमीमधील अनेकांची प्र प्रकृती गंभीर आहे.